सौरभ, सौरभ काय आणलंयस?
कोंबडा कोंबडा.
हा बघा कोंबडा घेऊन आलाय. रुपयाने काय घेतलंस? रुपया रुपया नारळ घेतला नाही.
नारळ.
आणि हा बघा तेजस आला करायला. हा बघा, हा बघ केवढं पाणी आलंय. काय चाय बघा, कोरा चाय, कोरा चाय. हा बघा गावठी चाय,
हे बघा.
गावठी चाय. राखणा द्यायचे बाकी आहेत आणि एवढी कोंबडी आहे ते बघा. हे बघा ना, हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स ना कोणता जेवणाचा कोर्स केलेला असतो, पण त्यांचा अंदाज आहे ना एकदम अचूक असतो. हे बघा, आणि त्यांच्या हातची चव असते ना ही लय भारी असते. बघून आहे ना तोंडाला पाणी सुटले. मंडळी, कोकणातील आणखी एका व्हिडिओमध्ये मी वैष्णव आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. तर मंडळी, मृग नक्षत्र चालू आहे, आमच्या कोकणी भाषेत ज्याला मिरग असं बोललं जातं. तर ह्या मिरगामध्ये ना आमच्या पूर्वजांपासून चालत आलेली एक परंपरा आहे. या मिरगाच्या महिन्यामध्ये राखण दिली जाते. तर आज आहे ना आमच्या भावकीची राखण आहे आणि राखण देण्यासाठी आपण चाललोय. आमच्या गावकऱ्यांचं घर आहे, त्या घराच्या इथेच आमच्या भावकीची राखण दिली जाते. तर चला मंडळी, तिथे आहे ना आमच्या वाडीची सगळी मंडळी जमा झाली असणार. आणि आज आपल्यासोबत आलाय राखण देण्यासाठी भूषण आलाय. आणि हा बघा भूषणची आणि इकडे मस्ती. तर ए भूषण, काय करतोयस?
अरे काय नाही, असंच खेळायला आलोय.
खेळायला आलो. कधी आलास मुंबईवरून?
सकाळीच आलो आज.
सकाळी आलायस. आणि हे बघा इकडे आहे ना आता मृग नक्षत्र चालू झाले, मिरग, त्याच्यामुळे आहे ना पावसाला पण सुरुवात झाली. बरेच दिवस पाऊस नव्हता मध्ये, तर आता आहे ना पाऊस पण 2 दिवस झाले खूप पडतोय.
इंद्रधनुष्य, इंद्रधनुष्य.
हे बघा इकडे, हा बघा केवढा मोठा पाऊस लागतोय. आणि या पावसातून आहे ना आता आम्ही चाललोय हे बघा राखण द्यायला.
मंडळी आहे बघा, वरती येतं घरात.
चला सगळी मंडळी आहे ना तिकडे जमा झाली असेल. आणि हा बघा भूषण बघा, हा बघा भूषण पाय घसरेल पाखाडीवरून, आता बुलबुटी झाली असेल.
भुजंगा. बरोबर माहिती आहे ना, पडलीलास.
तर चला, हा तर चला जाऊया आता आपण राखण द्यायला.
संस्कार संस्कार.
आणि इकडे आता आपला मित्र आलाय आदित. एवढ्या पावसातून जातोय कुठे? आदित कुठे आलायस? कुठे आलायस? विनोद कडे चाललाय हा बघा.
खाऊ घेऊन आलोय, ते घेऊन यायला नको.
हा हा चाललोय वरती राखण द्यायला चाललोय.
कुठे चाललात? मला वाटलं देवला जाऊन आलात.
चला, हो देवळातच चाललोय इकडून. आणि इकडे बघा भाऊजी, भाऊजी येता ना ती.
राम राम, येतो चला.
चला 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 चला.
तर बघा मंडळी, आता जोरात लय पाऊस आलाय,
हा बघा केवढा मोठा पाऊस आलाय बघा.
मुसळधार.
पावसाला ना 2-3 दिवस झाले खूप मोठी सुरुवात झाली. मध्ये आहे ना पाऊस गायब झालेला.
नदीला पूर आलाय.
बघा हे आमच्या ना वाडीच्या गावकऱ्यांचं घर आहे आणि इथे आहे ना आमच्या वाडीतली सगळी मंडळी जमा झाले. हे बघा. आणि इकडे आपला बघा, हे सौरभ, सौरभ काय आणलंयस?
कोंबडा कोंबडा.
हा बघा कोंबडा घेऊन आलाय. आणि इकडे मन्या पण आलाय. आणि सगळी आमच्या भावकीची मंडळी आहेत ना इकडे जमा झाले ते बघा. तर चला आता थोड्या टाइमात आहे ना आपल्याला राखण द्यायला जायचं आहे.
मंडळी हे बघा, सगळी आमच्या भावकीतली मंडळी इथं जमा झाले आणि आता आहे ना आम्ही चाललोय राखण द्यायला. तर हे बघा, तर चला राखण कशी दिली जाते ते आपण आता बघूया. हे बघा,
इथे तांदूळ काय करताय?
इथे तांदूळ काय गरज नाही.
हे बघा इकडे सगळे जमा झालेत आणि अर्धी भावकी आमची आहे ना आमच्या गावदेवीच्या मंदिराकडे जमा झाले.
नाही.
हे बघा,
हा, ते हव्याकडे जा म्हणून, हव्याकडे.
हे बघा,
उल्याला सांगतो म्हणून ते करायला.
झालं तुमचं
हा बावा बावा जागेवाले मालका, माझ्या बावा इथल्या माझ्या बावा आज तुला वर्षाचा नारळ कोंबडा दिलेला आहे, पण खाली खाली आणि माझ्या बावा सांभाळ सगळ्या गोष्टीत.
बाबा बाबा जागेवर इथला मालका माझ्या बाबा गाण्या, आज माझ्या बाबा ही तुला राखण्याचा नारळ आज माझ्या बाई आणि हा कोंबडा उभा केला तो मान्य करून घे आणि सांभाळ माझ्या बाबा इथल्या जागेवर इथला मालका माझ्या बाबा गाण्या आकार सांभाळ माझ्या बाबा इथल्या शांतीवर आणि सांभाळ बरा
माझ्या बावा तुझा आकार आहे तेवढा इथला तुझ्या आवारात कुठेही बघ माझ्या काय काय येतं का माझ्या जनावर पिकार येतात का म्हणून आकार आहे. मी सांगितलं नाही काय तो उगाच तिकडे गेला.
काय आता तिकडे वरती मिळतंय
फायनली आता आहे ना आमची राखण देऊन झाले, इथली आमच्या भावकीची राखण दिले आणि आता सगळी मंडळी आम्ही हे बघा परत चाललोय. आता जाणार आहे आम्ही आमच्या ग्रामदेवतेच्या मंदिरात. चला. आणि हे बघा, आणि इकडे ना नारळीचे नारळ पण पडलेत. आणि काकी हे बघा, काकीने हे बघा ही वरती इथे नारळ आहे आणि नारळीचे नारळ पण पडलेत आणि काकीने जमा केले.
तिथे खाली पडले.
काकी किती नारळ भेटलेत? हे बघा 3 नारळ पडले. आमच्या कोकणामध्ये आहे ना हीच तर मजा आहे. हे बघा प्रत्येक घराच्या बाजूला आहे ना 2-3 2-3 अशा नारळी असतात आणि नारळीचे नारळ तर पडतच असतात. आम्हाला असे दुकानातून नारळ आणायची गरज नाही. हे बघा, तर हे बघा इकडे आहे ना आता थोडा पाऊस कमी झालाय आणि पाऊस कमी झाल्याबरोबर कोंबडी सगळी बाहेर पडले. हे बघा 2 कोंबडे आहेत आणि एक तलांग आहे. हे बघा, हे पुढच्या राखण्याला भारी कोंबडा आहे. हा बघ केवढा झालाय, हा बघा केवढा आहे, हा बघा मोठा कोंबडा आहे. तर चला आता सगळी मंडळी आहे ना, हे बघा आता आम्ही चाललोय आमच्या गावदेवीच्या मंदिरात. तर चला मस्तपैकी हे कोंबडा आहे आणि बाकी सगळी आमची भावकी आहे ना तिकडे आपल्याला गावदेवीच्या मंदिरात अर्धे जण आहेत ते सुद्धा आपल्याला भेटणार आहेत.
तर नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही?
आणि आता आम्ही चाललोय आमच्या गावदेवीच्या मंदिरात. तर हे बघा इकडे सगळेजण आहेत ना, हे आता गावदेवीच्या मंदिराकडे चाललेत. रुपयाने काय घेतलंस? रुपया रुपया नारळ घेतला नाही.
नारळ.
आणि हा बघा तेजस आला. हे भूषण तुझ्याकडे काय आहे?
कोंबडा आहे, कोंबडा.
कोंबडा आहे आणि इकडे सौरभ आहे बघा.
हा बघ.
आता हे सगळं घेऊन आहे ना आम्ही आमच्या गावदेवीच्या मंदिरात चाललो आहे आणि गावदेवीच्या मंदिरात जाऊन झणझणीत चिकन मस्तपैकी
चिकन बनव. हे बघा इकडे बघ, इकडे पण आहे बघा.
हा बघा इकडे गावठी कोंबडा आहे.
जेवण भेटणार आहे आपल्याला आमच्या गावदेवीच्या मंदिरात. तर तुम्हाला ना या व्हिडिओत आमच्या गावदेवीचं मंदिर पण दाखवणार आहे. मी जेव्हा लहान होतो ना तेव्हा अशी राखण वगैरे द्यायची ना, त्यावेळी आम्ही गपचूप असे हात जोडून पाठीमागे उभे राहायचो. तेव्हा आम्हाला कळायचं नाही की राखण नक्की कोणाला देतात. तर आता मोठं झाल्यावर कळायला लागलं की राखण आहे ना, आपला जो राखणदार असतो ना, या राखणदारासाठी राखण दिली जाते. आमच्या ना गावदेवीच्या मंदिराजवळ पोहोचतोय. लोक इकडे ना खाली उतरताना अशा पायऱ्या बांधल्यात आणि पायऱ्यावरून उतरताना थोडी भीती वाटते, कारण पावसाच्या सीझनला ना त्या पायऱ्या थोड्या बुळबुलीत होतात, पटकन पाय विसरू शकतो बघा. तर चला या पायऱ्या उतरून आहे ना आपण आता मंदिरात जाऊया. तर चला बघा, चला हे बघा सगळे अर्धी मंडळी आहे ना इकडे मंदिरातच आहे. हे बघा इकडे मंदिरात थांबलेत आणि बाकी आता आम्ही राखण देऊन इकडे मंदिरामध्ये पोहोचलोय. हे बघा हे मंदिर आहे आणि चप्पल हे बघा इथे या पायऱ्यांवर सर्वांनी काढून ठेवलेत. हे बघा चला, पाण्याचा पण आवाज येतोय कारण बाजूलाच आहे ना पर्या आहे आणि पर्याला आहे ना मोठं पाणी आलंय. तर चला हे बघा, तर चला आता आपण आहे ना पर्यामध्ये जाऊन हातपाय धुऊया आणि मग आपल्या ग्रामदेवतेचं दर्शन घेऊया. हे बघा, हे बघा पर्याला पाणी बघा केवढं आहे. बाजूलाच मस्तपैकी असा पर्या आहे आणि या पर्याला पाणी बघा केवढं आलंय. पाऊस पण मोठा पडलाय आणि पर्याला बघा बघ केवढं पाणी आलंय.
आम्ही आलेलो ना काल, तेव्हा एवढंच होत. ते कुठे गेलं तो बाबा?
आणि इकडून आहे ना बाजूला त्या पलीकडच्या साईडला जायला हा बघा असा ब्रिज बांधलाय.
त्याला घेऊया का कधी? हे चल, आम्ही डबा काढतो बघायचं.
हे बघा,
तो आमच्या बरोबर
वाटून द्यायचं परत नाही.
तर चला.
वाटून जाऊया.
आणि हे बघा इकडे आहे ना सगळेजण हातपाय धुत आहेत आणि आता आपण आपल्या ग्रामदेवतेचं दर्शन घेऊया.
चल.
आता इकडे सगळेजण आहेत ना मंदिरामध्ये येऊन बसलेत आणि आता आपण आपल्या ग्रामदेवतेचं दर्शन घ्यायचं आहे. हे बघा हॅलो रे, चला.
हे आता आपल्या ग्रामदेवतेचं दर्शन घेऊन झालंय. आणि इकडे बघा, इकडे आहे ना आमच्या गावच्या मंदिराचा आहे ना हा किचन आहे, हे बघा. आणि इकडे आहे ना जेवणाची तयारी चालली आहे. तर हे बघा इकडे आहे ना मसाला बनवत आहेत, हे बघा मसाला बनवत आहेत. आणि इकडे चव काका, हे बघा, हे बघा बटाटा, हे व्हेज वाल्यांसाठी आहे बटाटा, स्पेशल असा बटाटा आहे. हा चला. आणि इकडे आहे ना भात ठेवलाय. हो काय ठेवलाय? भात आहे ना, हा बघा भात आहे. आणि हा कांदा आहे. आणि हे व्हेज वाल्यांसाठी आहे ना, व्हेज वाल्यांसाठी हे बटाटे आहेत. आणि अजून आपलं चिकन यायचं आहे. हे बघा इकडे आहे ना अजून राखणा द्यायचे बाकी आहेत. आणि एवढी कोंबडी आहे ते बघा, हे बघा. ते काय खाते, काय खाता रे? फरसाण, फरसाण, फरसाण खातात सगळेजण. आणि काजा इकडे काय बनवतोस? काजा काय बनवतोस? चाय चाय बघा, कोरा चाय, कोरा चाय. हा बघा गावठी चाय,
हे बघा.
गावठी चाय. आणि चाय काजा बनवतोय चाय, हे बघा.
ते कोणा काढून ठेवले श्रावण काकांनी?
आणि इकडे प्रणीत खातोय फरसाण. का प्रणीत फरसाण खातोस ना? संपलो प्रणीत. आणि हे बघा सगळे फरसाण खातात, सगळ्यांना भूक लागले, अजून जेवणाला टाइम आहे. आणि आता काजा मस्तपैकी गरम गरम चाय देणार आपल्याला. हे बघा मस्तपैकी आपल्याला कोरी गरम गरम चाय आले. आणि वातावरण पण मस्त थंड आहे आणि गरम गरम चाय प्यायची मजा खूप भारी आहे. आणि इकडे काय आहे आज? हे बघा डाळ, कसली डाळ आहे ही? तिखट, तिखट डाळ, तिखट डाळ, तिखट डाळ आहे. हे बघा डाळ बनवत आहेत. आणि इकडे सगळ्यात नाही मसाले, हे बघा कांदा आहे, टोमॅटो आहे, हा एवढा मसाला बनवून घेतला आहे. आणि बटाट्याची भाजी आहे आणि चिकन असणार आहे. मस्तपैकी आपल्याला आज चिकनची रेसिपी पण बघायला भेटणार आहे. आणि इकडे आहे ना चिकन कापायला बसलेत, हा बघा काजा आहे. आणि ही सगळी मंडळी आता इकडे हे बघा चिकन कापतायत. हे बघा इकडे ना आता चिकन कापायचं काम चालू आहे. आणि हे बघा भाऊ काका चिकन कापतायत. आणि आमचं ना एवढं चिकन कापून झालंय. हे बघा चिकन कापायला भाऊ काका बसलेत. आणि आमचा प्रशांत आहे आणि इकडे किशोर आहे आणि दिलीप काका आहेत. हे बघा हो बघा, एवढं चिकन आहे आणि अजून इकडे भात बनवून झालाय मस्तपैकी गरम गरम भात. आणि आता ना या भाता या टोपामधून ना भात हे बघा या भांड्यामध्ये काढून ठेवते, जेणेकरून थोडं थंड होईल. हा बघा मस्त फलफलीत भात आहे एकदम. हे बघा भात बनवून झालाय. आणि डाळ कुठे आपली डाळ? हे बघा, हे बघा इकडे ही डाळ पण बनवून झाले. आता अजून चिकन बनवायचं आहे. भात, डाळ आणि चिकन मस्तपैकी गरम गरम आज आपल्याला खायला मिळणार आहे. आणि आता चिकन कापून झालंय. हे बघा, चला आता मस्तपैकी आपल्याला चिकन शिजवायचं आहे. हे बघा, हे चिकन आहे आणि इकडे आहे ना हा टोप ठेवलाय, चुलीवर टोप ठेवलाय, त्याच्यामध्ये तेल टाकलंय आणि तेलामध्ये कांदा टाकलाय. आणि काय टाकलंय अजून?
नाही, आता तिखट टाकायचं आहे.
कांदा आणि तेल आहे. आणि हे बघा, हे आमच्या गावचे दोन आचार्य आहेत. हे बघा, गावची लोक असतात ना, ना कोणता कोर्स केलेला असतो, ना हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स, ना कोणता जेवणाचा कोर्स केलेला असतो, पण त्यांचा अंदाज आहे ना एकदम अचूक असतो. हे बघा, आणि त्यांच्या हातची चव असते ना ही लय भारी असते. तर हे बघा, तर बघूया आमच्या गावठी पद्धती ते चिकन कसं बनवलं जातं ते आपण ह्या व्हिडिओतून बघूया. हे बघा, आता कांदा टाकलाय, तेल टाकलाय आणि याच्यानंतर आता काय टाकणार आपण?
तिखट मसाला.
तिखट मसाला टाकणार आहे. तर हा बघा, तरी पण हे किती किलो चिकन आहे आपल्याकडं? हा हे बघा, जवळजवळ 8 किलो चिकन आहे. आणि त्याच्यामध्ये 8 किलो चिकनमध्ये आपण मसाला टोटल किती, ग्रेव्ही किती किलोची असणार आहे आपली?
2 किलो.
2 किलो. आणि हा बघा, त्याच्यामध्ये ना तिखट मसाला टाकतायत. हा बघा, तिखट मसाला टाकून झालाय. अजून त्याच्यामध्ये हा कोणता मसाला आहे?
तिखट आहे. तिखट असुवारा.
हा पण तिखट मसाला, एक असुवरा आणि हा दुसरा कोणता आहे?
हा सुवारा पहिला लक्ष्मी.
ओके, लक्ष्मी आणि असुवरा असे 2 तिखट मसाले याच्यामध्ये मिक्स केलेत. आणि हा बघा गावठी गॅस, चुलीवरच्या चिकनची चव असते ना खूप भारी असते. हे बघा, आता याच्यामध्ये टाकले हळद आणि आता याच्यामध्ये हा बघा मसाला टाकलाय.
एवढं काय रे? मटण एवढं काय? हा हा हा
आता याच्यामध्ये मसाला टाकून झालाय.
मटण एवढं काय?
आता मसाला आहे ना मस्तपैकी याच्यामध्ये मिक्स केला जाणार आहे आणि त्याची ग्रेव्ही बनवली जाणार आहे.
होय.
हे बघा, त्याच्यामध्ये हा एव्हरेस्टचा मसाला आहे, एव्हरेस्ट. हा बघा, याच्यामध्ये आता आहे ना थोडा गरम मसाला टाकतोय.
असं
ग्रेव्हीमध्ये आहे ना हे बघा चिकन टाकलं जाणार आहे. हे बघा चिकन टाकतायत. हे बघा, हे बघा हे चिकन आहे ना आता या ग्रेव्हीमध्ये मस्तपैकी मिक्स केलं जाणार आहे. हे बघा आणि याच्यामध्ये आता टाकलं आहे चिकन मसाला. हे बघा आता सगळे मसाले आणि चिकन मिक्स करून हे बघा हे पूर्ण ग्रेव्हीमध्ये आहे ना हे चिकन आता मिक्स केलं जाणार आहे.
संडे.
हे बघा आणि हा थोडासा संडे मसाला टाकताय. आणि आता त्यानंतर हे बघा हे मीठ टाकतायत, चवीनुसार थोडंसं मीठ टाकलं जाणार आहे. हे बघा बघू ना. तर मंडळी चला हे बघा फायनली आहे ना आपलं चिकन बनवून झालंय. हे बघा मस्तपैकी कड आलाय आणि हे चिकन मस्त वास पण भारी येतोय. हे बघ चला मस्तपैकी आज चिकन. हे बघा इकडे भात आहे आणि याच्यामध्ये इकडे आहे ना डाळ आहे
व्हेजवाल्यांना भाजी आहे, ती पण दाखव.
मस्त. आणि व्हेज वाल्यांसाठी काय आहे
भाजी आहे, भाजी ती पण इकडे आहे.
हे बघा इकडे भाजी आहे, बटाट्याची भाजी आहे स्पेशल. हे बघा आता जेवणाची तयारी सुरू होणार आहे. आणि इकडे आहे ना हे बघा टोपामधून आहे ना चिकन बाहेर काढतात. हे बघा आता थोड्या टाइमातच आहे ना जेवणाला सुरुवात होणार आहे. हे बघा इकडे भात पण काढून ठेवलाय. तर चला संध्याकाळ झाले आणि संध्याकाळचे आहेत ना 6:15 वाजलेत आणि एवढा काळोख झालाय ना हे बघा पूर्ण काळोख झालाय. काळोखाने पावसाने केलंय, खूप पाऊस लागतोय खूप. हे बघा चला आता थोड्या टाइमात मस्तपैकी गरम गरम जेवायचं आहे आपल्याला. हे बघा नाही हे बघा इकडे आहे ना सगळ्यांच्या आहे ना जेवायला बसायची गडबड सुरू झाली. हे बघा इकडे आहेत ना सगळेजण आता जेवायला बसतायत. हे बघा तर चला सगळ्यांना ना आता जोराची भूक लागली. आणि हे बघा आमचा शुभम आहे ना भात वाढतोय आणि हे सगळे आपले भाऊ भावकीतली सगळी मंडळी हे बघा इकडे जेवायला बसलेत. हे बघा हे बघा हे बघा हे बघा फुल मजा येणार आज मस्तपैकी गरम गरम चिकन भात आणि डाळ. हे बघा आणि इकडे आहे ना, इकडे बघा आमचा प्रमोद आहे ना, हा बघा चिकन वाढतोय. चिकन वाढायची जबाबदारी आहे ना प्रमोददाकडेच असते. हे बघा, हे मोठं काम असतं चिकन वाढायचं एकदम. आणि प्रमोददा इकडे चिकन वाढतोय. आणि हे बघा इकडे आमचे तुक्या काय ते डाळ वाढतात. हे बघा सगळे आमचा दिन्या, संतोष काका, प्रथमेश हे सगळे आहेत ना इकडे बसलेत. चला चिकन आणि भात डाळ. हे बघा, चला हे वडे नाही आहेत, पुढच्या टायमाला वडे असतील नक्की. हे बघा आता वडे नाही आहेत. हा चला. आणि याला मला वाटतं भूक लागले, हर्षदला भूक लागले, भरपूर दिवसभर भुकेला आहे. आणि हा बघा सिद्धू, हे भूषण भूक लागले काय? भूक लागले? हे बघा. आणि आपला तेजस, आणि हे बघा सगळेजण भाई आहे. आणि चला आता जेवायला सुरुवात करूया. इकडे ना जेवायला सुरुवात झाली. आणि हे बघा आमच्या रोहनने आता जेवायला सुरुवात केला नाही. आणि हा बघा याला जास्त भूक लागली. हे जेवा जेवा, भरपूर जेवा, भरपूर आहे चिकन, गरम गरम चिकन. हा चला आता जेवायला या. मंडळी जेवण करून झाले सर्वांचं. आणि इकडे बघा, इकडे आहेत ना सगळेजण भांडी घासतायत. हे बघा हे भांडी आहेत. आणि आमचा काजा आहे ना इकडे भांडी जमा करतोय. आणि इकडे विपुल आहे, पक्या काका आहेत आणि शुभम आहे. आणि हे बघा केशा काका, हे सगळेजण आहेत ना इकडे भांडी घासतात. हे बघा खूप मजा आली आज दिवसभर मस्तपैकी. आज भावकीची राखण झाली आणि जेवण मस्त चिकन भात आणि डाळ गरम गरम. आता सर्वजण जेवलेत आणि इकडे आहेत ना आता सगळेजण भांडी घासायला आलेत. हे बघा, हे बघा. आणि हे बघा इकडे सगळी साफसफाई चालू आहे. आणि पावसाने खूप मोठी सुरुवात केलेली आहे. खूप आज खूप म्हणजे खूप पाऊस लागला आज. तर हे बघा, हे बघा, हे बघा म्हणा काय आहेत. आणि इकडे आहे ना हा ब्रिज बांधलाय, पूल बांधलाय त्या साईडला तिकडे. हे बघा त्या साईडला जायला असा पूल आहे, तिकडे तो शौचालय आहे. हे बघा. तर चला मंडळी आता सगळेजण आहे ना ही कामं झाली की सगळेजण आपल्या घरी जाणार आहेत आणि मुंबईला जाणारे मुंबईला जाणार आहेत. तर चला तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तर चला हे बघा पाणी खूप आहे त्याच्यामुळे काही नीट आवाज नसेल येत तुम्हाला. हे बघा, हे बघा, चला.